बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नव वाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी शहापूर पोलीस स्टेशनच्या वतीने नशामुक्त अभियान व सायबर जनजागृती सप्ताह या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मार्गदर्शक पोलीस निरीक्षक श्री मुकेश ढगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव, गुन्हे प्रगटीकरण पथक अधिकारी महिला पोलीस हवालदार चंद्रभागा पवार व पोलीस हवालदार हिरलेकर, बीट अंमलदार व पोलीस नाईक तारमले गोपनीय यांनी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांना नशामुक्त स्कूल अभियान व सायबर जनजागृती सप्ताह संदर्भात योग्य ते मार्गदर्शन केले व सर्व भारत नशामुक्त होऊन सायबरचे जे फ्रॉड होत आहेत त्यांच्यापासून सर्वांचा बचाव होण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केले. प्रगती हायस्कूल प्राचार्य श्रीमती वर्मा मॅडम व शिक्षक तसेच तीनशे ते तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन सहकार्य दाखवले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला.